आपण अर्धा चम्मच हळद.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर आज आम्ही काल तुम्ही बघितलं एकदम धमाकेदार आमची मस्त शॉपिंग झालेली आहे.
Recipe.
तसं मम्मी तुम्हाला माहितलं साडी घेतली नाहीये आणि खूप जणांनी विचारलं बांगड्याचं दुकान, तर हे काळामोठी लाईनमध्ये तिथे भरपूर दुकान आहे, तिथे आम्ही कुठेही बांगड्या घेतो. आणि छान अशी तुम्हाला टायटल समजलं असेल आज दिवाळी स्पेशल मम्मी काय बनवणार आहे ते मम्मी सांगेल.
तर मी दिवाळी स्पेशल तुम्हाला एकदम पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बनवून दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी इतके छोटे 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 साहित्य, इतकं सुंदर आणि न हे एकदम इझी आहे आणि 10-15 मिनिटात बनणार आहे असं मी चिवडा तुम्हाला दाखवत आहे. तर चला मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर बघा, मी पातळ पोहे घेतलेले, जे आपण रेग्युलर आपले पोहे खाण्यासाठी घेतो त्याचे मी पोहे केले. पोह्यांच्या चिवड्यांचा खूप प्रकार आहे. आपले दुसरे भाजणीचे राहतात कुरकुरीत पोहे, त्यांचा पण चिवडा बनवतात. आपल्या छोटे छोटे कुरमुरे असतात त्याचा पण बनवतात. आणि काही काही खेड्यामध्ये तर एकदमच असे आपले असे बरगंडीसारखे याच्यासारखे राहतात, छोटे छोटे कुरमुरे असतात त्याचे पण बनवतात. तर मी हा आपला साधासुद्धा आपला जे पोहे आपण डेली यूज खातो त्याचेच मी हा कुरकुरीत तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
म्हणजे आपण जे पोहे आपण करतो घरी नाश्त्याला डेली ते त्याच पोहेचे आहे.
त्याच पोह्यांचे. आणि हे पोहे मी अर्धा किलो घेतलेले आहेत.
किती घेतले? अर्धा किलो.
हो.
ओके, अर्धा किलोचं प्रमाण मम्मी सांगते आता.
हो, अर्धा किलोचं प्रमाण मी सांगते, तुम्ही जास्त पण करू शकता. आम्ही एवढा करतो, हा खूप होईल आम्हाला. जास्त आपल्या कामावर गेला का घरी आल्यानंतर भाजी भाकर खाल्ली का झोपायचं पडतं, त्याच्यामुळे लक्ष लागत नाही दुसरीकडे काय घ्यायचं काय खायचं. त्याच्यामुळे मी थोडं थोडंच करते सगळं.
आता हे झाले पोहे. तर थोडं घरात तुम्हाला माहिती आहे डस्टिंगचं काम चालू आहे, तर न्यूजपेपर ठेवलेला आहे खाली.
हो हां, पेपर ठेवला कारण ना साफसफाई चालू आहे, तर म्हटलं धूळ नको उडायला, म्हणून मग त्याच्यावर मी हा पेपर टाकला. पेपरावर हे जे लागणारं साहित्य ते मी याच्यावर ठेवलं. हे बघा, मी थोडेसे काजू घेतले, 7-8-10 काजू घेतले आणि त्याच्या अशा काप करून घेतलेले आहे. 3-4 मी बदाम घेतले, त्याचे पण असे पीस केले. थोडेसे मी मनुके घेतले, 20-25 मनुके घेतले. ही मिरची घेतली आहे, त्याच्यासाठी लागणारे तमालपत्र, दालचिनी आणि 2-3 मिरे घेतले. ही बडीशोप आहे, हे जिरा आहे, हे तीळ आहे, हे थोडेसे शेंगदाणे, हे त्यात डाळ्या आहे टाकण्यासाठी, आणि हा कढीपत्ता आहे. आणि नंतर मग हे सगळं तळल्यानंतर ही मिरची आणि हळद टाकायची आपल्याला. नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, आमचूर पावडर टाकायची आहे आणि चाट मसाला टाकायचा आणि थोडीशी 1 चम्मचभर पिठी साखर टाकायची आपल्याला.
खोबरं,
तसं तसं जसं मी टाकेल तसं तसं तुम्हाला मी दाखवेल.
ओके, चला.
तर आता चला सुरुवातीला आपण जो मसाला आपल्याला त्यात बनवायचा आहे, टाकायचा आहे, तो आधी मी तयार करते. तो मिक्सरमध्ये दळायचा आहे आपल्याला. तर मी गॅस चालू केला, गॅसवर आपली कढाई ठेवली आहे. आता हे कढाईमध्ये आपल्याला काय काय साहित्य भाजायचं ते मी तुम्हाला दाखवते आहे.
तर आपल्याला हे जे 5 आहे मसाले, याच्यात हे अख्खा मसाला वगैरे हे सगळं आपल्याला एवढं भाजून घ्यायचं आहे आणि याचा मसाला घरगुती तयार करायचा आहे. आपण चिवड्यासाठी आपला जो मसाला असतो तो टाकत असतो, रामबंधूचा वगैरे ना मम्मी चिवड्याचा, तर आपल्याला हा घरगुती मम्मी म्हणजे घरातच तयार केलेला टाकते.
तर मी हे मिरे आणि तमालपत्र टाकते आणि त्यात काही आपल्याला हे टाकायचं नाही, तेल वगैरे नाही टाकायचं, आपल्याला असंच भाजायचं ते, कारण तेल जर टाकलं तर तो मसाला जर दळू आपण तर तो चिकट होईल, त्याच्याकरता तो काय आपल्याला टाकायचा नाही. आपल्याला आता धने टाकायचे. धने झाल्यानंतर आपल्याला बडीशोप टाकायची आहे, याने सुगंध फार छान येतो. आणि आपण जो रामबंधूंचा मसाला टाकतो आम्हाला तो टाकायचा नाही, हा घरगुती बनवायचा आहे मसाला, म्हणून तुम्हाला दाखवते मी. हे जिरं टाकते मी त्यात
तडतड आवाज येतोय.
आणि ही तीळ टाकते थोडे. आता मी काढून घेते. जे जे कढाईमध्ये आपण भाजलेले धने, जिरं, बडीशोप, तीळ, तमालपत्र ते सगळं व्यवस्थित भाजून झालं, गार झालेले. आता हे मिक्सरमध्ये टाकून झाले. आपल्या आता काय काय त्या यात ॲड करायचं ते दाखवते तुम्हाला मी. तर आपल्याला आपण अर्धा चम्मच हळद घेतली यात, 1 चम्मच आपल्याला मिरची घेतो आपण, काश्मीर मिरची ही 1-1.5 चम्मच घेते मी. आपलं हे आमचूर पावडर आहे, हा चाट मसाला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे.
आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. हे निशाला मी दळायला लावते, आता ती दळेल मग मी दाखवते तुम्हाला.
तर हे बघा मस्त आपल्या
इतका सुंदर सुगंध येतोय त्याचा बडीशोपमुळे.
चिवड्याचा मसाला रेडी आहे. हे बघा, मी हातात घेऊन दाखवते. हे बघा, एवढं बारीक दळायचं आपल्याला,
हो
छान सुगंध येतोय. आता पुढे ही आपली काय प्रोसिजर आहे, हे सगळं तळून घ्यायचं.
ते मी दाखवते.
आता ते मी कढईत तेल टाकते.
थोडं थोडं आपल्याला तळायचं, त्याच्याकरता कढाई ठेवलेली आहे. आणि जास्त तेल टाकण्याने जास्त ऑइली होईल, त्याच्यामुळे थोडंच तेल टाकलं, लागलं तर आपण परत पोह्यासाठी लागेल तर परत घेऊ. तर मी आता हा कढीपत्ता तळते.
कढीपत्ता मस्तपैकी कुरकुरीत तळून झालेला आहे.
तर यात मम्मी काढून ठेवलं. तर छान शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे व्यवस्थित.
आपल्या डाळ्या टाकलेल्या आहे,
लगेच फुलतात ना मग त्या.
त्या आधी भाजलेल्या असतात ना ॲक्च्युली. घेणार आहे आपण आता.
आता हे मम्मीने ना काजू बदामची काप आहे ना,
ती टाकली.
छान थोडंसं तळून घेऊ याला आपण. थोडं नॉर्मल लालसर होऊ देऊ.
मी हे काप केलेलं खोबरं काढते याच्यावर
जेव्हा दिवाळी स्टार्ट होते तेव्हा असं आपण हे पदार्थ बनवतो तर पूर्ण घरात असा सुगंध दरवळतो का कळतं आता दिवाळी आली, आपण फराळाचं बनवतो. बाहेरही असं छान बाहेर वास असा सुगंध पसरतो, दरवळतो आणि छान वाटतं नाही का. आता दिवाळी आली, आपण हे सगळं साहित्य बनवत असतो, खाणार आपणच असतो, पण एक बाणा ह्या निमित्ताने आपण सगळ्या ह्या गोष्टी करत असतो. तर हे सगळे पातळ असे खोबऱ्याची काप आहे, ती पण छान असं आता व्यवस्थित तळून घेऊ. ही जेव्हा आपण तळून कुरकुरीत होऊन जातात मस्त चिवड्यामध्ये छान लागतात खायच्या वेळेस. तळून घ्यायचे,
टाकायचे ह्याच्यात.
खाली करा.
मस्त का अशा बारीक कट केलेल्या आणि कडक झालेल्या आहे. हवेला थोडी हवा लागली का कडक होतील आणि त्याच्यात एकदम टेस्टी लागतील खायला. आपल्या ते थोडेसे ड्रायफ्रूट राहिलेले आहे आपलं एक.
मनुके.
तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकतात, जर असं काही नाही नसेल तर काही हरकत नाही आहे.
तर आपलं हे सगळं काही सगळं तळून झालेलं आहे आपले, बघा गरम आहे अजून.
छान
आता मला चिवडा घ्यायचा आहे तळायला, मग यात ज्यावेळेस मिश्रण करू आपण त्यावेळेस मी तुम्हाला परत दाखवते. तर बघा आपल्याला आता यात पोहे तळायचे, तर मी थोडे थोडे घेणार कारण आमच्या झाऱ्यानं थोडा मोठा आहे ना, त्याच्यामुळे थोडे थोडेच मी टाकणार आहे यात.
मम्मीने हे तळून झालेले आहे बघा, मम्मी असे तळते सगळे. तर खाली मी पेपर टाकलाय कारण की खूप ऑइली नको व्हायला ना, म्हणून पेपर टाकलाय मी. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे तळून घ्यायचे.
आपला चिवडा मस्तपैकी तळून झालेला आहे आणि त्याला पेपर आपला बटर पेपर आहे त्याच्यामुळे तिच्यावर ठेवलं, त्याच्यामुळे बघा कसं एकदम तेल शोषून घेतलेलं आहे त्याच्यावर. आणि मग मी पाटीमध्ये काढलं त्याला. आता याच्यावर आधी पिठी साखर टाकायची आपल्याला 1 चम्मच. जे आपण ड्रायफ्रूटचं जे केलेलं होतं ना ते टाकूया आपण आता.
सगळं आपण तळून घेतो ना, खोबरं, काजू, बदाम,
हो, आणि हा थोडा चुरून घेते मी कढीपत्ता. असा अख्खा कसं तरी वाटतो तोंड, पण मग असा खाल्ला बी ना तरी छान वाटतो.
असं चुरा.
आता आपले जो आपण बनवलेला मसाला आहे ना तो टाकायचा आहे आपल्याला यात.
हा घरगुती आपण मसाला मस्त तयार केलेला आहे चिवड्याचा. तर सगळं मम्मी हलवून घेईल. आपण जेव्हा मसाला घेतो तेव्हाच आपण मीठ टाकलं होतं त्यात. बघा आपला चिवडा मस्त पोह्यांचा रेडी आहे. हे बघा, आहा खूप सुंदर झालेला आहे. तर आपण अर्धा किलो पोहे घेतले होते, बराचसा मस्त छान झाला अर्धी पाटी. तर आता मी डिशमध्ये थोडासा काढून आणलेला आहे. छान असा आपला पोह्यांचा चिवडा रेडी आहे मम्मी. तर आपण काय टेस्ट घेणार नाही आहे, तुम्हाला माहिती आहे आता आपल्या लक्ष्मीपूजनला हे सर्व आपलं म्हणजे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आपण एवढं करतो तर आता कोणतीही गोष्ट आम्ही जीही करू फराळाची ती काय आता टेस्ट घेणार नाही आहे.
हो ते
तर आता हे सगळं डब्यात पॅक करून ठेवू, जेव्हा लक्ष्मीपूजन राहील तेव्हा मी सगळं आपलं जेव्हा आपण पूजा वगैरे मांडतो सगळं प्रसाद म्हणून सगळं आपण ठेवतोच, फराळाचं ठेवतो सगळं त्याच्यासाठीच करत असतो. आणि परत उष्ट करायचं म्हटलं नको आता नानकटाईचं ते ठीक आहे, त्या दिवशी मी थोडंसं खाऊन बघितली, पण आता कोणतीही गोष्ट खायची नाही जे आम्ही आता करंज्या दाखवू, पुढे काहीतरी दाखवू. तर खूप सुंदर असा झटपट होणारा मम्मीने चिवडा दाखवलेला आहे.
हो, <clears throat> तुम्ही नक्की करून बघा. आणि आता दिवाळीचं आहे सीझन, त्याच्यामुळे तर आपण चिवडे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे करतोच. मला जास्त कुरमुऱ्याचं काही आवडत नाही, तर मी थोडाच करते, पण हा करते, चांगला करते, तळूनच करते. आणि जास्त काही मी चिवड्याचं ह्या प्रकार खात नाही, तळलेलं खात नाही, थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही तळलेलं खात नाही. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा लागतो आम्हाला रिस्पॉन्स द्या, तुमच्या रिस्पॉन्सची आम्हाला गरज आहे.
कसा वाटतो? तर छान असं चिवडा झटपट रेडी आहे आपला. आजची रेसिपी सुंदर दिवाळी स्पेशल होती. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.